हॅलो फ्रेंड्स, मी नीलम यादव स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवारची ही मी घरी केलेली पूजा आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी इथे तुम्हाला पूजा करण्यासाठी काही शिकवणार नाहीये, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी पूजा करायला काही शिकवते की काय. तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असू शकते. तर ही जी माझी पद्धत आहे पूजा करण्याची ती तुमच्यासोबत फक्त मी तर शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर बघा, इथे आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे, त्यामुळे शिवमूठ आहे तीळ. तर आता मी काय केलं आहे, एक लोटा जल घेतलं, त्याच्यामध्ये मी काळे तीळ थोडेसे टाकले आणि ते महादेवाच्या पिंडीवरती मी वाहिलेले आहे, म्हणजे पाणी वाहिलेलं आहे. त्यानंतर आता ते पाणी मी तुळशीमध्ये ओतून दिले. त्यानंतर मी ते दूध दह्याचा अभिषेक घालत आहे. तर ओम नमः शिवायचा जप करतच मी अभिषेक इथे करत आहे. इथं मी ओम नमः शिवायचा जप करत दूध दह्याचा अभिषेक करून घेतला. आता दूध दह्याचा अभिषेक झाल्यानंतर ते पाणी मी एका तांब्यामध्ये किंवा लोट्यामध्ये साईडला काढून ठेवलं. तर बघा, सुरुवातीला मी तेल तुपाचा दिवा लावून घेतला आणि धूप लावून घेतलं. तुम्ही धूप लावा, अगरबत्ती लावा, कापूर लावा, काहीही लावू शकताय. तर आता आपण सुरुवातीला चंदन लावून घेऊया. तर आता भगवान शंकरांना चंदन का लावायचं ते आधी तुम्हाला सांगते. कारण भगवान शंकरांना चंदन हे खूप प्रिय आहे आणि चंदनामध्ये शीतलता, पवित्रता आणि शांती याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे भगवान शंकरांना चंदन हे लावलंच पाहिजे. आता चंदनाचा लेप जेव्हा आपण भगवान शंकरांना लावतो तेव्हा आपलं मन ही शांत होतं आणि क्रोध म्हणजे काही कोणाला राग वगैरे असेल, काही आता काय आपल्याकडून पाप वगैरे घडला असेल तर ते नष्ट होतं. म्हणून इथे भगवान शंकरांना चंदन लावणं खूप महत्त्वाचं मानलं जाते. तर आता मी इथे चंदनाचा लेप लावून घेते. तर आता चंदन झाल्यानंतर आपण वाहणार आहे भस्म. तर आता भगवान शंकरांना भस्म का आवडतं? तर भस्म म्हणजे राख, जे की मृत्यू और विनाशचं प्रतीक आहे आणि भस्मामध्ये सुरक्षतेची पण ताकद आहे. त्यामुळे भस्म हे वाहणं खूप गरजेचं आहे आणि भगवान शंकरांना ते अत्यंत प्रियसुद्धा आहे. तर आता मी भस्म आणि चंदन वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं गुलाबाच्या पाकळ्याने मी पिंडीच्या भोवत्याने छान सजवून घेते. आता वाहणार आहे आपण बेलपत्र. तर भगवान शंकरांना बेलपत्र का वाहिलं जातं, तर हे आहे त्याचं महत्त्व. जेव्हा समुद्र मंथन केलं होतं तेव्हा त्यातून विष बाहेर निघालं होतं आणि भगवान शंकरांनी ते स्वतः ग्रहण केलं होतं, म्हणजे पिलेलं होतं आणि त्यांच्या शरीरामध्ये खूप जलन झालेली होती. त्यावेळी त्यांना बेल खाल्ल्यानंतर थंड वाटलं, म्हणजे सगळ्या देवांनी त्यांना बेल खायला दिलं आणि बेल खाल्ल्यामुळं त्यांचं शरीर एकदम शांत शीतल झालं.
तेव्हापासून भगवान शंकरांना बेल चढवणं खूप शुभ मानलं जातं. म्हणून आपण एक कमीत कमी 2, 3, 5 कितीही तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढी बेल इथं चढवणं खूप आवश्यक आहे आज तरी. तर इथे मी बेल चढवला. ओम नमः शिवायचा जप करतच हे सगळं आपल्याला इथे करायचं आहे. तर 1-2 फुलं होती माझ्याकडे, ती सुद्धा चढवली. पांढरी फुलं वगैरे होती ती मंदिरामध्ये मी नेली होती आणि मंदिरामधल्या पिंडीवरती मी ते सगळं अर्पण केलेलं आहे. कारण मंदिरामधले पिंडीची स्थापना झालेली असते आणि ती पूजा करणं हे शुभ मानलं जातं. आणि आपली घरगुती जी पिंडी आहे तिला आपण इकडे तिकडे हलवतो, त्यामुळे जे आपण घरी शांततेसाठी पण याची पूजा करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी तर घरी पण केलेले. तर आज शिवमठ होती तीळ, तर माझ्याकडे काळा तीळ होता तो मी व्हायला, तुम्ही पांढरा असेल तो व्हायला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर वाहणार आहे आपण मध. तर भगवान शंकरांना मध का व्हायला जातो हे सुद्धा सांगते तुम्हाला. तर मध वाहिल्यामुळे पाप नष्ट होते आणि मधामध्ये एक गोडवा असतो आणि त्याच्यामध्ये पवित्रता पण असते. त्यामुळे आपण जेव्हा मध चढवतो भगवान शंकरांना तेव्हा आपल्यामधला आणि भगवान शंकरामधला जो संबंध आहे ते मिठास तयार होते, म्हणजे त्यामध्ये गोडवा तयार होतो. त्यानंतर आता आपण चढवणार आहे अत्तर. तर अत्तर का चढवलं जातं? तर अत्तर चढवल्यामुळे आजूबाजूचं वातावरण शुद्ध होतं आणि मानसिकताही चांगली राहते. त्यामुळे अत्तर चढवणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं.
प्रसादासाठी एखादं तीळ ठेवलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता लावूया हळद कुंकू. पिंडीच्या डाव्या साईडला हळदी कुंकू लावायचं. तर आता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे आजची पूजा इथे झालेली आहे. ते मी गणपतीची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे आणि गणपतीला पण मी अस्थिकंद वाहिलेला आहे. तर आता आपण आरती करून घेऊया. सुरुवातीला मी स्तोत्र म्हणते आणि त्यानंतर मग आरती म्हणू. जटाटवी कलज्जलं प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितं भुजंगतुंगमालिकं डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवं.
जटाकटाह संभ्रम भ्रमन निंप निर्जली विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी धगत धगत धगज्वलल्लाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षण मम. तर आता इथे मी स्तोत्र म्हटले. आता आपण आरती करून घेऊया. सुरुवातीला आपण गणपतीची आरती करायची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची.
कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नौपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. तर मी इथे अशा प्रकारे पूर्ण गणपतीची आरती करून घेतली. त्यानंतर मी केली शंकराची आरती. लवलवती विक्राळा ब्रह्मंडी माळा, विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. तर अशा प्रकारे आपण शंकराची सुद्धा आरती करून घ्यायची आहे.
आता आपण देवासाठी दाखवूया नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर किंवा कोणतीही फळं दाखवू शकताय. तर मी इथे केळ दाखवत आहे. तर आता झालेली आहे आपली संपूर्ण पूजा इथे करून. तर एकदम साधी सुधी पूजा मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला पूजा करून दाखवलेली आहे. तर भगवान शंकरांना ज्या अत्यंत 5 गोष्टी आहेत प्रिय त्या तुम्हाला सांगते. चंदन, भस्म, बेल, त्याच्यानंतर अत्तर आणि मध. तर ह्या 5 गोष्टी तुम्ही पूजेमध्ये नक्की समावेश कराव्यात. तर अशा प्रकारे आजची छोटीशीच पूजा इथे संपूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.